नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झटपट बनणारी स्टफ शिमला मिरचीची भाजी, जी तुम्ही पोळीबरोबर, पराठ्याबरोबर किंवा वरण भाताबरोबर खाऊ शकतात. रेसिपीला सामानही कमी लागतं, वेळही कमी लागतो. झटपट बनवून तुम्ही सकाळी मुलांना टिफिनला देऊ शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेले आहे छोटी shimla mirci, जी मी खालून कापणार आहे. खालून कापल्याने काय होणार, त्यातले जे मधले बीज आहे ना ते व्यवस्थित आपल्याला रिमूव्ह करता येणार आहे. म्हणजे shimla mirci पूर्ण कट पण होणार नाही. तुम्ही इथे बघू शकतात, हे देठ काढून घेतलं आहे आणि इझिली मी त्याच्यातल्या बिया काढून घेत आहे. तर अशाच प्रकारे सगळी shimla mirci मी आता साफ करून घेते. आता इथे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, चणा डाळीचं पीठ आहे, जे मी थोडंसं भाजून घेणार आहे. ह्यामध्ये आपण फक्त चणा डाळ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि काही मसाले स्टफ करणार आहोत. तर हे चणा डाळीचं पीठ मी आता खरपूस होईपर्यंत पाच ते सहा मिनटं स्लो गॅसवर भाजून घेणार आहे. इथे बिना तेलाचं खरपूस असं आपण चणा डाळीचं पीठ भाजून घेतलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. आता पीठ एका बाउलमध्ये काढलेलं आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे एक चार टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट. नॉर्मल शेंगदाणे भाजून घेतले होते तेव्हा मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहेत. तुम्ही नुसती चणा डाळच्या पिठाची आणि की बेसनची सुद्धा ही भाजी बनवू शकतात. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, धना जिरा पावडर, अद्रक लसूणची पेस्ट, हळदी पावडर, चवीनुसार मीठ. त्यात टाकणार आहे थोडंसं तेल. तेल टाकून आधी हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेणार आहे आणि नंतर ह्यामध्ये टाकणार आहे दोन चमचे पाणी. आणि चम पाणी टाकल्यानंतर मसाले आणि पीठ व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि स्टफिंग रेडी करायचं आहे. पाणी खूप कमी टाकायचं आहे.
तुम्ही इथे बघू शकता स्टफिंग पण आपलं रेडी झालेलं आहे. आता शिमला मिरचीमध्ये अशा प्रकारे मी ती भरून घेते. व्यवस्थित दाबून दाबून भरायचं आहे. तर असं सगळ्या शिमला मिरचीमध्ये मी सारण भरून घेते. तर कढईमध्ये टाकलेलं आहे थोडंसं जिरं. जिरं चांगलं फ्राय झालं की त्यामध्ये टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट, थोडासा हिंग. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ठेवणार आहे shimla mirci आणि shimla mirci स्लो गॅसवर झाकण ठेवून वाफून घेणार आहोत चार ते पाच मिनटं. तर दोन्ही साईडने shimla mirci चांगली वाफून घेतली की त्यामध्ये टाकणार आहे बाकीचं उरलेलं सारण. व्यवस्थित मिक्स करणार आहे. त्यामध्ये टाकणार आहे थोडंसं पाणी आणि पाणी टाकून वाफेवर shimla mirci आपण तीन ते चार मिनटं शिजवून घेणार आहोत. इथेच आपलं व्यवस्थित shimla mirci पण सॉफ्ट झालेली आहे, सारण पण व्यवस्थित फ्राय झाला आहे. आपण हे काढून घेऊयात आणि याची प्लेटिंग करून घेऊयात. वरण भाताबरोबर ही सुकी भाजी खाण्यासाठी एक नंबर लागते, त्याचबरोबर पोळीबरोबर किंवा पराठ्याबरोबर. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.